Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
काँग्रेसच्या विठ्ठलराव साळुंखेंनीही थोपटले दंड, म्हणाले खानापूर आटपाडीची जागा ही काँग्रेसचीच.
अतिशय सामान्य आणि तरुण तडफदार नेता या आमच्या खानापूर आटपाडी मतदारसंघातून लढणार आहे. उमेदवारी तयार आहे, पण ती योग्य वेळी जाहीर केली जाईल. काँग्रेसला जे अंडरस्टिमेट केलं जात आहे, प्रत्येक वेळेला सांगितलं जातं की हे पक्ष लढणार, तो पक्ष लढणार, परंतु ही मी ठामपणे सांगतो, अतिशय ताकदीचा उमेदवार या काँग्रेस पक्षामार्फत या खानापूर आटपाडीत लढणार आहे आणि अतिशय अटीतटीच्या लढतीनं, अतिशय ताकदीनं हा मतदारसंघ आम्ही लढवणार आहे.
येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, कोल्ड कॉफी, रोज मिल्क शेक, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, Vita. खानापूर आटपाडी विधानसभेची जागा ही परंपरेने काँग्रेस या पक्षाचीच असून कसल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस ती ताकदीने लढणार आहे. मतदारसंघाच्या निर्मितीपासून दोन अपवाद सोडले तर येथील जनतेने काँग्रेस पक्षास साथ दिली आहे. काँग्रेसचा तरुण तडफदार चेहरा तयार असून योग्य वेळी तो जाहीर होईल. आतापर्यंतचे सर्व आमदार हे काँग्रेसच्याच मुशीतून तयार झालेत, त्यामुळे काँग्रेसचाच उमेदवार या ठिकाणी विधानसभेसाठी उभा असेल. राष्ट्रवादीच्या जयंत पाटील यांनी Vita येथे भेट दिल्यानंतर शरद पवार गटातून सुशांत देवकर यांच्या उमेदवारीवर चर्चेचं वृत्त आल्यानंतर काँग्रेसनेही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. बघूयात यावेळी काय म्हटलंय विठ्ठलराव साळुंखे यांनी.
गेली बरीच दिवस झालं खानापूर आटपाडीच्या विधानसभेच्या बाबतीत चर्चा आपल्याला ऐकावयास मिळत आहेत, परंतु मी काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर करतो की ही जागा काँग्रेस आहे लढणार असून ही परंपरेने पारंपरिक जागा ही काँग्रेस पक्षाची आहे आणि इथून आमचा उमेदवार अतिशय सामान्य आणि तरुण तडफदार नेता या आमच्या खानापूर आटपाडी मतदारसंघातून लढणार आहे. उमेदवारी तयार आहे, पण ती योग्य वेळी जाहीर केली जाईल. तत्पूर्वी हा जो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, या आतापर्यंत झालेले जे आमदार आहेत त्यातील एक दोन अपवाद सोडले तर सर्व काँग्रेसच्या मुशीतून तयार झालेले, तर हाताच्या चिन्हावर निवडून आलेले आमदार आता आहेत आणि यावेळी सुद्धा सर्व जनता ही काँग्रेसच्या पाठीशी उभा राहील. त्यामुळे आम्ही हक्काचा असणारा मतदारसंघ कदापि कोणालाही सोडणार नाही. इथून काँग्रेसचीच उमेदवारी केली जाईल. त्याबरोबरच काँग्रेसची मुळापासून तळागाळातून जी बांधणी आहे ती मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जनतेतून जनतेचा चेहरा असणार अठरा पगड जातीचं एक काँग्रेस कार्यकारिणी आपल्याला येत्या काही दिवसात पाहायला मिळेल. इथल्या जनतेच्या हृदयात काँग्रेस आहे आणि प्रत्येकाच्या घराघरात हे काँग्रेस पक्ष रुजलेला आहे. आपल्याला अतिशय सुंदर असा उमेदवार या काँग्रेसच्या वतीने दिला जाईल. कारण या काँग्रेस पक्षाची उपकार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या कार्यकर कारकिर्दीत जो विकास झाला तो संपूर्ण तालुक्याचा विकास हा काँग्रेस पक्षाच्या कालावधीमध्ये झालेला आहे. पर्यायाने डॉक्टर पतंगराव साहेबांनी झाले केलेला आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी अगदी आपण बोट दाखवणाऱ्या ज्या काही विकासाच्या गोष्टी आहेत, मग ते अगदी एस टी स्टँड असेल, त्याबरोबरच मध्यवर्ती कार्यालय असेल, पोलीस मुख्यालय असेल, कोर्टाची इमारत असेल, त्याबरोबरच एम I D C असेल, यंत्रमागची छोटी एम I D C असेल, या सर्व ज्या गोष्टी उभ्या राहिल्या, ज्या बोट दाखवण्यासारख्या गोष्टी आहेत, गेस्ट हाऊसची इमारत असेल, प्रांत ऑफिसची इमारत असेल, त्याबरोबरच ज्या ज्या बोट दाखवण्यासारख्या इमारती मोठमोठ्या उभ्या राहिल्या त्या डॉक्टर पतंगराव साहेब यांच्या कारकिर्दीत उभ्या राहिल्या. आणि सर्वात महत्वाचं या तालुक्याच्या विकासाला चालना देणाऱ्या दोन साखर कारखाने जे उभा राहिले ते डॉक्टर पतंगराव साहेबांच्यामुळे, डॉक्टर विश्वजित कदमांच्यामुळे खऱ्या अर्थाने ते उभा राहिलेले आहेत. पर्यायाने ते काँग्रेस पक्षाच्या विचाराचे विकास आहे असं म्हणलं तर या वावगं ठरणार नाही. त्यामुळं काँग्रेसला जे अंडरस्टिमेट केलं जात आहे, प्रत्येक वेळेला सांगितलं जातं की हे पक्ष लढणार, तो पक्ष लढणार, परंतु ही मी ठामपणे सांगतो, अतिशय ताकदीचा उमेदवार या काँग्रेस पक्षामार्फत या खानापूरात परत लढणार आहे आणि अतिशय अटीतटीच्या लढतीनं, अतिशय ताकदीनं हा मतदारसंघ आम्ही लढवणार आहे, एवढंच या निमित्तानं मी सांगेन.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.